नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक पहिला संसदीय शासन पद्धतीची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं, संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. उत्तर आहे इंग्लंड. दुसरं, अध्यक्षीय शासन पद्धती टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात. उत्तर आहे राष्ट्राध्यक्ष. प्रश्न क्रमांक 2, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. या ठिकाणी मंडळाचे नाव आणि त्यांची कार्य आपल्याला लिहायचे आहे. बघा, या ठिकाणी या प्रकारे आपण उत्तर लिहिणार. कायदे मंडळ याचे कार्य आहे कायद्यांची निर्मिती करणे. दुसरं, कार्यकारी मंडळ या ठिकाणी यांचे कार्य आहे कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे, राज्यकारभाराविषयीची धोरणे ठरवणे. आणि तिसरं, न्यायमंडळ यांचं कार्य आहे न्यायदान करणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर, संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने इंग्लंडमध्ये विकसित झाली. दुसरा मुद्दा आहे इंग्लंडची भारतावर सुमारे 150 वर्षे सत्ता होती. या काळात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच राज्यकारभार चालवला. पुढचा मुद्दा, भारतीयांना या काळात या पद्धतीच्या राज्यकारभाराची चांगली ओळख झाली होती. संविधान सभेतही राज्यकारभाराच्या पद्धतीबाबत पूर्ण चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला, म्हणून भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. दुसरा प्रश्न, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असतात. उत्तर, संसदीय शासन पद्धतीत संसदेत चर्चा व विचारविनिमय करूनच निर्णय घेतले जातात. दुसरा मुद्दा, विरोधी पक्षही चर्चेत सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील त्रुटी दाखवून देतो. तिसरा मुद्दा, सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर चर्चा व विचारविनिमय होऊनच कायदे निर्मिती होते. एकतंत्रीय राजवटीत हे होत नसते. जनतेचे अहित होणारे वा स्वातंत्र्याला बाधित होणारे मुद्दे, धोरणे दूर करण्यासाठी चर्चा व विचारविनिमय होणे महत्त्वाचे असते.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. पहिलं, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, ज्या शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ आपल्या कामाबाबत कायदेमंडळाला जबाबदार असते त्या पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. प्रत्येक मंत्री आपल्या खात्याचे निर्णय घेत असला तरी तो संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. पुढचा मुद्दा, प्रत्येक खात्याची धोरणे वा निर्णय ही संपूर्ण मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी मानली जाते. मंत्रिमंडळाच्या या सामूहिक जबाबदारीच्या पद्धतीलाच जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. पुढचा प्रश्न, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. पहिलं, अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्षाची निवड थेट जनतेकडून होते. दुसरं, कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात, तरीही त्यांच्यात परस्परांवर नियंत्रण असते. कायद्याच्या अंमलबजावणीचे अधिकार राष्ट्राध्यक्षाकडे असतात. कायदेमंडळाच्या पाठिंब्यावर राष्ट्राध्यक्ष अवलंबून नसतो. पुढचा प्रश्न, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, संसदीय व अध्यक्षीय अशा दोन्ही शासन पद्धतीत विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. विरोधी पक्ष संसदेत चालणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील, विधेयकांमधील त्रुटी दाखवून देतात. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी कारभार करू शकत नाही. निर्दोष आणि सक्षम राज्यकारभारासाठी आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक पहिला संसदीय शासन पद्धतीची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.